स्थानिक मिलिंद पाटील यांनाच रायगड जिल्हा परिषद उमेदवारी द्या, ग्रामस्थ कार्यकर्त्यांची एकमुखी मागणी. स्थानिक उमेदवारालाच रायगड जिल्हा परिषदेचं तिकीट मिळावं अशी मागणी आमदार रवीशेठ पाटील यांच्या निवासस्थानी ग्रामस्थांनी भेट घेऊन करण्यात आली आहे. तेवीस रायगड जिल्हा परिषद वडखळ गणात वाशी विभाग येथील स्थानिक व भाजपा पदाधिकारी असलेले आणि सर्वांच्या सुखदुःखात नेहमी पुढे येऊन मदत करणारे मिलिंद पाटील यांनाच यावेळी जिल्हा परिषदेचं तिकीट मिळावं अशी मागणी खारेपाटातून जोर धरते आहे. मिलिंद पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी असंख्य ग्रामस्थ यांनी गुरुवारी सायंकाळी वडखळचे माजी सरपंच राजेश मोकल यांच्या पुढाकारानं भाजपचे आमदार रवीशेठ पाटील यांच्या निवासस्थानी ग्रामस्थ यांनी येऊन मिलिंद पाटील यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी हात जोडून आग्रह विनंती करत मागणी करण्यात आली. यावेळी आमदार रवीशेठ पाटील, व्ही बी पाटील, श्रीकांत पाटील, वडखळचे माजी सरपंच राजेश मोकल, जितू म्हात्रे तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
आहे ना, मी हरिओम शेठच्या बरोबर जाऊन जाणार का म्हणण्यापेक्षा मी जास्त बोलत बसत नाही. काय झालं, आत्तापर्यंत आम्ही पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं, मग तिथे माझं नाही नाही तुझं नाही. काय झालं, मी स्वतःची पदरमोड करून सुद्धा कधी कामं केलं. पूर्वी, आत्ता सोडा, पण पूर्वी जेवढ्या मिटिंग व्हायच्या तेवढ्या सगळ्या मिटिंगला जेवण माझ्याकडे असायचे. मी कधी एक पैसा कोणाकडे घेतला नाही. प- पक्षाचं काम केलं ना, हे काय मोठेपणा केलं मी म्हणून मी सांगत नाही, पण आता काय एवढं सगळं आम्ही केलंय तर आमचा कुठेतरी शब्द तुम्ही साहेब माना. या सगळ्या ग- गोरगरिबांचा कसं सामान्य कार्यकर्त्यांचा शब्द माना. खासदार त्यांच्याबरोबर आहेत मला शंभर टक्के माहिती. आज सुद्धा आता त्यांनी एक नंतर आरोप मला मी केला किंवा मी त्यांना म्हटलं की तुम्ही हरिओम शेठ, तुमच्याबरोबर हरचंद शेठ होता मसदचा सरपंच, तुम्ही शि- ढालपर्यंत तुम्ही या भागामध्ये फिरून सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, म्हणजे तुम्हाला मानणार आहे की बाबा त्या धन निर्धार मेळाव्याला जाऊ नका. आणि त्या मे- निर्धार मेळाव्यामध्ये तुमच्या बरोबर आले, तुमच्यावर काही धैर्यशील दादाबरोबर आलेले कोणी कार्यकर्ते आले नाही किंवा येणारे सुद्धा आले नाही. तुम्ही थांबवलं म्हटलं नाही म्हणे सर मी नाही गेलो, मग कोण गेला होता, कोणतरी गेला होता. पण सगळ्यांना फोन आले, कुणाचे आले मी उगाच नाव घेत नाही.
सर मी काय म्हणते,
आम्ही कोणाकडे नाराजी व्यक्त करायची, आम्ही तुमच्याकडे आलोय, आम्हाला सीट ही मिलिंद पाटलाची पाहिजे म्हणजे पाहिजे, बरोबर ना? आणि जर असेल तसे नसेल तर नगरपालिकेमध्ये काही घटना घडल्या ते पण तुम्ही अभ्यास करा. पुढची धोकाची सूचना होण्यापेक्षा तुम्ही अभ्यास करून आम्हाला अधिकार आहे, आमचा हक आहे आणि आम्ही ते मागतो. आता ही इलेक्शन कार्यकर्त्यांचे आहे, तर आमचा कार्यकर्ता नेता, तळागाळातला नेता हा मिलिंद पाटील असणार आहे. आणि ते असणार म्हणजे असायलाच पाहिजे, कारण बीजेपीच्या संघटनेसाठी त्यांनी काही खूप मोठे योगदान आहे, खूप मोठं त्याचं चौदा वर्षाचा त्याचा काळ आहे, त्यांनी काम केलंय. पक्ष वाढला, तुम्ही आलात, आपण आलो, सगळं एकत्र आहेत. मग आमचा अधिकार आम्ही कुठं मागायचा? आम्ही कार्यकर्ते तुमचे आहोत, आम्ही कुठं नाराज व्हायचं? आम्ही नाराज नाही झालो. आम्हाला आमचा अधिकार आहे, तो पाहिजे आणि तो घेतल्याशिवाय आम्ही.
धन्यवाद.
सर्वजण सेरिमा हॉटेलला निर्धार मेळाव्यासाठी जमलोत आणि त्याच्यानंतर आता आपण अचानक इथे मिलिंद दादावर असणारा प्रेम व्यक्त करण्याकरता आणि साहेबांना आपल्याला विनवणी करण्याकरता आपण इथं उपस्थित राहिलात. सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो. मी थोडासा पाठी जातोय कारण बऱ्याच जणांनी आपल्या सगळ्या व्यक्त सांगितलं मिलिंद दादाबद्दल, पण आपल्या मागच्या उमेदवाराबद्दल कोणीच काय सांगितलं नाही. साहेब, उमेदवार तोच, जिल्ह्यामध्ये सत्ता पण वन एक एक हाती होती, तरी पण अजूनपर्यंत गावामध्ये कुठं पाठी दिसली नाही. सांगण्याचा हेतू काय की जर सत्ता एक हाती असताना पण जर कामं नाही झाली तर एक शोकांतिका आहे. आणि ज्याच्याकडे काही नसताना तो तुमचा फक्त कार्यकर्ता साहेब, मिलिंद पाटील हा तुमचा फक्त कार्यकर्ता असताना प्रत्येक गावामध्ये त्याच्या पाठीवर त्याचं नाव आहे. हा महत्त्वाचा विषय आहे. मग ते तुमच्या माध्यमातूनच ती कामं झालेली आहेत प्रत्येक गावात, तर त्या कार्यकर्त्याला आणखी कसं बळ मिळलं पाहिजे. कारण बघा, वाशी विभाग, वडखल विभाग आणि हमरापूर विभाग हा तुमचा बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ला असाच शाबूत राहिला पाहिजे. जसं आपण आपण कमवलेली प्रॉपर्टी आपल्या मुलांना देतो, तसं तुम्ही कमवलेली प्रॉपर्टी तुम्ही आमच्यासारख्यांना, आमच्या मुलाबाळांना द्यावं, म्हणजे ते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून. हीच एवढी आमची एक विनवणी आहे. मिलिंद पाटीलला उमेदवारी दिली, मिलिंद पाटील निवडून आला म्हणजे तुम्हीच निवडून आलात असं समजून चला. कारण ही परंपरागत आहे. जसा मोठ्यांचं राजकारण विधानसभा लोकसभा आहे, तसं छोट्यांचं राजकारण म्हणजे कार्यकर्त्यांचं राजसभा राज राजकारण म्हणजे हे स्थानिक स्वराज्य संस्था आहे. तर मी म्हणतोय तुम्ही आमच्या एवढ्या लोकांच्या विनंतीला मान ठेवून मिलिंद पाटलांना उमेदवारी द्यावी हीच विनंती करतो आणि थांबतो.
शुभेच्छा. तसेच आपले आदरणीय विद्यमान आमदार रवीशेठ पाटील अण्णा, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मंडळी, अण्णा आज आम्हाला प्रत्येक शिर्कीपासून अगदी शिर्की चालच्या टोकापर्यंत आणि वडखलपासून शिर्की चालच्या टोकापर्यंत आणि वाशीनाकापासून अगदी भालच्या टोकापर्यंत सर्व गावातील कार्यकर्ते आणि हे कार्यकर्ते हे तुमचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज तुमच्याकडे आलो आहोत.
हे वडखळपासून
आमची सर्वांची कार्यकर्त्यांची एकच इच्छा आहे की आमच्या वाशी वडखल मतदारसंघात ज्या मतदारांचे मत पण नाही अशा मतदारांनी आजपर्यंत उमेदवाऱ्या केलेल्या आहेत. आम्हाला कोणाच्या वैयक्तिक कोणावर आमचा राग नाही, रुसवा नाही, काय नाही. आज वाश ज्यांच्या मतदारसंघात त्यांना मत तिकीट मिळावा आणि आमच्या खारेपाटात आम्हाला मिलिंद पाटीलचा तिकीट मिळावा हीच आमची सर्वांची मागणी आहे. अशी सर्वांकडून आमची अपेक्षा आहे.
की पुढं हे होता कामा नये. आपल्याला ह्या ठिकाणी हा मतदारसंघ एक संघता ठेवली पाहिजे. या मतदारसंघात नेहमी होल्ड हा आपला राहिलेला आहे आणि म्हणून आपल्याला आता हे सगळेजण आलेले आहेत, या सगळ्यांना घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. त्यातून मार्ग कसा काढायचा, काय काढायचा, आता जर आपण घोंगडी उंच केली तर ती बरोबर ठरणार नाही. आणि म्हणून आपल्याला घोंगडी उंच न करताना त्यातून बाबा आमची इच्छा आम्हालाही मिळावी. सरते शेवटी हा पक्ष छोटा नाही, शेका पक्षासारखा काही छोटा पक्ष नाही आहे. हा पक्ष अथांग सागरासारखा आहे आणि ह्या पक्षात खालून ते वरपर्यंत दिल्लीपर्यंत सुद्धा जाण्याची ही आहे मुभा आहे. म्हणून ह्या ठिकाणी आपण तिकीट मागताना मागा, आपल्याला रबर ओढता येईल तेवढा ओढा, परंतु तुटेस्तोपर्यंत नको, ही आपली धारणा असली पाहिजे. आणि आपल्याला ह्या ठिकाणी आपल्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, आपल्या लोकांचे या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. खारेपाट भागातला आता हा भालपासून कुठलेही रस्ते राहणार नाही. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी परवासुद्धा मिटिंग झाली, त्याच्यासाठी पिण्याच्या पाण्या प्रश्न प्रश्न सुटला पाहिजे या मताचा मी आहे आणि ते पण सुटेल. परंतु आपल्याला हा संपूर्ण एक संघता ठेवणं गरजेचं आहे. ही मोठ ही बांधलेली आहे, ही मोठ तुम्ही ठेवा तशीच, परंतु मोठ ही विस्कटवू नका. कारण आता आपल्याला आपला पक्ष, आपला विरोधक खरा म्हणजे शेका पक्ष होता. आता शेका पक्षाची ज्या वेळेला धैर्यशील दादा आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी शेका पक्षाचा नामोनिशाण संपलेला आहे आणि म्हणून आता एक संघता आली तर आपल्याला काही विषय नाही फार मोठा. इथं आपल्याला ह्या ठिकाणी ही सीट ही आपली आहे आणि ती निवडून आणण्याचं काम तुमचा सर्वांचं आहे. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा म्हटलं नाही, प्रत्येकाने भूमिका ही घेतली पाहिजे, बाबा ठीक आहे, मिलिंद पाटील चांगला काम करणारा मा-, माणूस आहे, हा याच्यामुळं गेलो तर काय हरकत नाही आणि ह्याच्या पाठीमागं आम्ही राहू, ही तुमची भूमिका बरोबर आहे.